मित्रांनो, सध्याला माझं फार चांगलं चाललं होतं. मध्येच पाऊस पडायला लागलाय, मध्येच ऊन पडायले, मध्येच थंडी वाजायली. रोज अडीचशे तीनशे पेशंट. सकाळपासून कामाला लागलो की चार वाजेपर्यंत खिसा भरायचा आणि घरी जाऊन आरामशीर मस्त झोपायचं. पण काल रात्री मला पंकजाताईचा फोन आला, डॉक्टर, आपल्याला एवढ्या लोकांचा रोष सहन करून रात्रंदिवस कष्ट करून प्रकाश दादाने आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीत इमानदारीने प्रचार करून निवडून आणण्याचे प्रयत्न केले आणि माजलगाव मतदारसंघामध्ये एक हजार का होईना मताची आघाडी मिळवून दिली. त्या दादाला बीड जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड करून पाचव्यांदा आमदार होणारा पहिला माणूस मी आपल्याला सिद्ध करायचंय. म्हणून उद्यापासून कामाला लागा, पैसे जमा करणं बंद करा आणि पैसे जर कमी पडत असतील तर दादाला मागा. दादा मागणार नाही, मी मागणार नाही. पण निवडणुकीमध्ये एक पद्धत आहे, कोणाकडे गेले की कोण काय म्हणतं, दादा माझं काही नाही, मी काही घेत नाही, पण त्या दहा पाच पोराला जरा पार्टी फार्टी कोंबडं खाऊ घालावं लागतं रात्री, थोडं काहीतरी द्या. तसं थोडंफार काहीतरी म्हणेल मी, पण जाऊ द्या. आज ह्या ठिकाणी आल्याबरोबर आज मी जेव्हा प्रचाराला सुरुवात केला, पाचूरला पाहिलं, मला घड्याळ दिसलं आणि घड्याळ दिसलं की मला ते टीव्ही मधली गोष्ट आठवली. टीव्ही मध्ये घडी दिसती डिटर्जंटची, आणि त्यात काय म्हणते ती बाई, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. पण मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचंय की मागच्या चाळीस वर्षापासून आपण दादाला इस्तेमाल करत आहोत. मागच्या चाळीस वर्षापासून दादाला आणि त्याच्या पुढीपासून सुंदरराव साहेबाला पाहत आहोत. माजलगावमध्ये जो जो कोणता विकास झालाय, माजलगावचं धरण असू, माजलगावचं एकशे तेवीसचं केंद्र असू, माजलगावचे सगळे रस्ते असू, माजलगावच्या सर्व चांगल्या शाळा असू, माजलगाव मधले धरणाचे वेगवेगळे छोटे छोटे धरणं असू, जो काय विकास माजलगावचा झालेला आहे तो हा फक्त सोळंके कुटुंबाने, दादाने, साहेबांनी केलेला आहे. आणि त्यामुळे मला एक गोष्ट सांगायची की विश्वास ठेवा आणि लोकसभेला केली तशी चूक तुम्ही करू नका, अशी मी तुम्हाला विनंती करायची आहे.